खडकलाट येथे हरिभक्त पारायण श्री बालाजी महाराज मेते आळंदी यांच्या कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. येथील हरिभक्त पारायण श्रीमती अंजना विजय घोरपडे यांच्या निवासस्थानी सदर कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी हरिपाठ करण्यात आले. यानंतर रात्री भजनाचा कार्यक्रम झाला. जर जीवनात सुख पाहिजे असल्यास देवाचे नामस्मरण अत्यंत गरजेचे आहे. जीवनात जर परमात्म्याला भेटायचे झाल्यास त्यासाठी साधू संतांच्या सहवासाची गरज आहे आणि साधू संतांची कृपा आपल्यावर राहिल्यास जीवनातील सर्व पाप नाहीसे होतात, असे बालाजी महाराज यांनी सांगितले. यावेळी अनेक उदाहरणे दिली. रात्री उशिरापर्यंत सदर कीर्तन सुरू होते. विनोद सासमिले व विजया सासमिले दाम्पत्यांच्याकडून श्री बालाजी महाराजांचे सत्कार करण्यात आले. यावेळी अंजना घोरपडे, संतोष मोकाशे, सागर मोकाशे, संग्राम मोकाशे, श्री हालसिद्धनाथ मंदिराचे पुजारी विकास सुतार महाराज, विठ्ठल मंदिराचे पुजारी सुरेश शिंदे महाराज, प्रकाश माळगे, शिवगोंडा पाटील, राजू शिंदे आदींसह चिखली, गडहिंग्लज, खडकलाट व परिसरातील भाविक भक्त, वारकरी, टाळकरी, माळकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामुळे वातावरण भक्तिमय बनले होते.
बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्तिम द्वंद्वातीतम गगन सदृशम तत्वमस्यादिलक्षणम एकम नित्यविमलमचलम सर्वदे साक्षीभूतम भावातीतम त्रिगुणरहितम सद्गुरुं तन्नमामि. जयाचा जन्म जगी नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयांच्या मुखी सदा नाम कीर्ती, नमस्कार माझा त्या ज्ञानमूर्ती. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सचिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. मनुष्याकृती राघवे ख्याती केली, शिळा शिखरे सागरी तारियली, तुका विष्णू हा पूर्ण ब्रह्म प्रकाशी, जळी रक्षिले निर्जीवा कागदाशी. महाराज हा जन्मला मृत्यू लोकी, दुजी उपमा ना ढळे यह लोके. भव सिंधुसे बांधिला से तुझेने, अनाथा दिना कारणे तुकयाने.
वाट अशा ज्यांच्या जीवनाचा थाट असे असणारे जगद्गुरु तुकोबाराय. तुकोबाराय या ठिकाणी शुभ मांगल्य प्रसंगी भगवान परमात्मा चित्तामध्ये वसावा आणि त्याची संगत व्हावी असं विश्लेषण करताय. का भगवान परमात्म्याची प्राप्ती व्हावं, तो चित्तामध्ये का वसावा, याचं एकमेव कारण आहे, 83,83,999 योनी भटकंती करत असताना भगवान परमात्म्याचा मार्ग दाखवून देणारा एकच मनुष्य जन्म आहे. इतर योनीच्या ठाई हा विचारची नाही. इतर कुत्र्या मांजराज बैलाच्या जीवनामध्ये परमार्थ कशाला म्हणतात आणि कशाबरोबर खातात हे त्यांना कळत. तुमच्या आमच्या जीवनामध्ये आपण 83,83,999 वेळा जन्माला येऊन मरून, जन्माला येऊन मरून पाप पुण्य समान झालं आणि माणसाच्या जन्माला आलो, पण माणसाच्या जन्माला कशासाठी आलो हे कळलं नाही, म्हणून साधू संत सांगण्यासाठी आले. विठ्ठल. हो, आपण या मृत्यू लोकामध्ये माणूस म्हणून जन्माला येण्यासाठी आपण सुखासुखी जन्माला आलो नाही. पाविजे कर्मभूमी, या कर्मभूमीमध्ये कर्म करण्यासाठी आपण आलो. याचं नाव मृत्यूलोक आहे, याचं नाव मृत्यूलोक आहे. आणि या मृत्यूलोकामध्ये माणूस म्हणून जन्माला आलो. भगवंतानी उत्तम असा नरदेह दिलेला आहे, पण तो कशासाठी दिलाय? अरे औट हात का मानव देह अल्लाह ने तुझे दिया, अरे खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया, बंगला खूब बनाया बे अंदर नारायण सोया. बंगला खूब बनाया बे अंदर नारायण सोया. हे इस बंगले को 10 दरवाजे, बीच में पवन खंबा. ए, इस बंगले को 10 दरवाजे, बीच में पवन खंबा.
खूब बनाया बे अंदर नारायण सोया. हा बंगला आहे, भगवंतानी कोटी मोलाचा बंगला फुकट दिलेला आहे, पण याची किंमत कळत नाही, म्हणून संत या मृत्यू लोकांमध्ये येण्याचं नियोजन करतात. देवाचं कार्य देवानी केलं, संतांचं कार्य संतांनी केलं, पण जीवाचं कार्य जीव करत नाही, म्हणून वैष्णव मेळावा आहे. विठ्ठल. हो, हा वैष्णव मेळावा कशासाठी आहे? तर आलो याचे कारणासे, आलो याचे कारणासे,
आलो याच कारणासे, आलो याचे
आ बोलिले देरसे, बोलिले देरसे. दास भावे वरताया, दास भावे वरताया. झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग, झाडू संताचे मार्ग. नाही, संपलं माझं. माझं काही जरी झालं तरी चालेल, या मृदुंग मण्याचं चांगलं झालं पाहिजे. माझं काही जरी झालं तरी चालेल, पेटीवाल्या बाबाचं चांगलं झालं पाहिजे. पण आता इथं उभा टाकणारा कधी म्हणेल होते? इथं उभा टाकणारा फक्त रुपये पाहता, रूप नाही. कारण रूप पाहता जर असतं तर जगाला सुखी केलं असतं. माझी माऊली म्हणते, ए मराठी एची नगरी, येथे ब्रह्मविद्येचा सुखाळू करी, घेणे देणे सुखाची वरी होऊ दे या जगा. जगाला सुखी करण्यासाठी साधू तळमळतेनं सांगतात, सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला, सांगतो तुम्हाशी भजारे विठ्ठला, नाही तरी गेला जन्म वाया. का हो तुकोबारा, तुम्हाला कळला का तुमचा जन्म वायाला जाणार आहे? त्यावेळेस तुकोबारा म्हणतात, खरंच मला कळालं. 42 वर्षाचं आयुष्य जगत असताना 22 वर्ष मी माझे फुकट घालवले. माझं आयुष्य आता क्षणाक्षणाला काळ ओढतंय, मग आता मला नेमकं काय करायचंय? त्यावेळेस तुकोबाराय चैतन्यनाथाला शरणागती पत्करतात आणि चैतन्यनाथाकडून अनादिकालाचं तत्व स्वीकारतात. आणि अनादिकालाचं तत्व स्वीकारत असताना तुकोबारायांनी एकच भगवंताकडे विनंती केली, देवा आता या प्रपंचामध्ये मी पाहतोय एकही क्षण मला सुख मिळत नाही. का मिळत नाही? संसार दुःख मूळ चहूकडे विंगळ, आ विश्रांती नाही कोठे. आ काम क्रोध लोभ शून्य पाठी लागले ओढाळ. होते की नाही? दिवसभर चारा नाही दिला तर त्याची सुद्धा एकादशी होते. आमचे सुद्धा उपास चालू आहेत, आमची सुद्धा एकादशी होते. पण सकाळी काकड्याला उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत खाव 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 खाव. आणि काय म्हणे बाबा आज एकादशी आहे. काय आहे? पण काही मंडळी म्हणते गाढवावनी चर, पण म्हणजे तुमच्याकडे आमच्याकडे सारखंच आहे, आहे ना? गाढवावनी चरायची पण एकादशी करायची. पण एकादशी याचा अर्थ कळला का? पंचकर्मेंद्रिय पंच ज्ञानेंद्रिय एकादशीमध्ये आणून भगवान परमात्म्याला आळवले, त्याचं नाव एकादशी आहे. विठ्ठल. मग हे भगवान परमात्म्याला नाम साधना करण्याचं आवडते का हो तुकोबाराय? मग तुम्ही एकादशी केली ती कशी केली? तुकोबाराय म्हणले आम्ही फल आहार करून केली. कशी केली? एक पेरू आणला, एका पेरूचे चार भाग केले, एक देवाला, एक देवाला, एक साधूला, किती झाले? दोन. तिसरं तुळशीला आणि चौथं तो तुकोबारायचा उपवास होता. आपलं कस काय? आपला आपल्या उपवासाची गणित नाही, आपल्या उपवासाला तोटा नाही. आपल्या उपवासाला काय काय आता सांगायला वेळ नाही. मग दिवसभर खातो, वरून म्हणतो कालची एकादशी होती, घ्या थोडं. देवाशी तो ऐका प्रकार नामाचा उच्चार कधी मधी. कोण म्हणलं रात्रंदिवस काय? ते मना आयसे आवड. विठोबा रखुमाई, विठोबा, विठोबा रखुमाई, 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 कारण नुसतं तुम्ही सांगा ना, आम्ही पण ऐकून ऐकून कोण म्हणलं ऐकत नाही?
ऐकतो.
हा, म्हणजे मी तास दीड तास बोंबलो तर हे पाण्यात गेलं म्हणायचं. हा, 300-400 किलोमीटरहून तुमच्यापर्यंत आलो.
नाही नाही.
आता रात्रभर प्रवास करायचा आणि उद्या अजून वास्तुशांती. हे दुःखरूपी संसार आहे आणि या संसार सागरामध्ये एकही जीव सुखी नाही. या जीवाला सुखी व्हावं आणि मागे पुढे माझा भगवान परमात्मा उभं राहावं तर असं वाटत असेल तर काय करा? तर एकच काम करा. जगद्गुरु तुकोबाराय पुढच्या चरणात सांगतात, हरिजनासवे भेटी. तर काही मंडळी म्हणते, बरी झाली गावातली पीडा. तुमच्याकडे असंच आहे ना? आणि काही मंडळी म्हणते, काय माणूस होता हो, असा माणूस गेल्यामुळं आमच्या गावाला खूप मोठी पोकळी निर्माण झाली. कारण अशी माणसं गेल्यानंतर गाव येडं होतं. पण आमच्यासारख्या येड्याच्या नादी लागलं, कळलं का तुम्हाला? आमच्यासारख्या येड्याच्या नादाला लागलं तर खरे तुम्ही येडे होसाल, लोक तुम्हाला येडं म्हणतील. तुम्ही एकदा येड्याच्या नादी लागून बघा. तुकोबाराय म्हणले, वेडा झालो, वेडा झालो, वेडियाच्या गावा गेलो, आम्हा पुसू नका काही, आम्ही माणसात नाही. मग कुठे कुठे मग माणसात नाही तर माणसात आहे पण माणसात नाही, कीर्तनात आहे पण वा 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 वा. म्हणजे 2 तास कीर्तन केलं त्याच्यावर पाणी फिरत, कीर्तनात आहे पण कीर्तनात. संसारी असावे असोनी नसावे आणि भजन करावे वेळोवेळा. त्यांचं भजन करायचं आहे. कसं भजन करायचं मायबाप? त्याला सोडून आपण नाही, आपल्याला सोडून तो नाही. आणि त्याला सोडून तुम्हाला राहू वाटत नसेल, जसा पाण्याला सोडून मासा राहू शकत नाही, तसं सद्गुरूनं दिलेल्या तत्वाला सोडून आपण राहायचं. मग काय करायचं? आपण एकच काम करायचं. काय करायचं सांगू? एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, अनेकाचे काम नाही आता, मोडून या वाटा सूक्ष्म दुस्तर केला राज्यभार चाले ऐसा. त्याच्या पुढं क्षणो क्षणो हाचे करावा विचार, तरावया पार भवसिंधू नाशिवंत देह.
आयुष्य खातो काळ. कितीही पावडर लावा, कितीही परफ्यूम मारा, कितीही सेंट मारा, कितीही मोठा बंगला राहिला ना, तर शावर थंड पाण्याचा, गरम पाण्याचा, पण कुठपर्यंत? जोपर्यंत माझा भगवान परमात्मा तुमच्यामध्ये आहे तोपर्यंत. याच्यातला भगवान परमात्मा निघून गेला, आंघोळ रस्त्यावर आहे. थंड का गरम याचा विचार नाही. मडक्यातल्या पाण्याने आंघोळ करावी लागेल, शावर खाली नाही. कितीही मौल्यवान साडी घातलेली असेल, किती मौल्यवान कपडे लेवलेले असतील, पण शेवटच्या टायमाला भावकीनं आणलेलं कापडच घेऊन जावं लागतंय. याच्या पुढे आपल्यासोबत आपली मुलं काही देत नाही. मन नाही कुणाचे कुणी, तुझे नोहे रे कुणी, अंती र जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणून. अरे बहीण कुणाची, भाऊ कुणाचे, कोण कुणाचे सगळे सोयरे. अरे मेल्या पाठी सर्व राहिले, तुटतील धागे दोरे. प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार. अरे दो दिवसाची जवानी तुझी, दो दिवसाची जवानी तुझी पुढे नाही टिकणार रे. अरे म्हातारपण येता जवळी, वैद्य काय करणार? प्राण्या मायेचा बाजार.
साधक असतील, माईंचे चिरंजीव, जावई, जे कोणी या लाटेतले मंडळी असतील, या सगळ्यांनी तन मन धनाने सहकार्य केलं म्हणून या कार्यक्रमाला शोभा वाढली. कारण तुम्ही जर इथं नसता तर मी काय या झाडाला सांगितलं असतं? तुम्ही होते, तुम्ही महेशाच्या प्रभू, तुम्ही महेशाच्या मूर्ती, मी दुबळा अर्चित असे भक्ती, म्हणून बोल गंगावती स्वीकाराल की जय. ज्यांना ज्यांना व्यसन आहेत त्यांना हात जोडून विनंती, दररोज 10 रुपयाची गुटखा तंबाखू जर खात असाल तर उद्या गेल्यानंतर एकच काम करा, माऊलीच्या नावाने एक डब्बा करा आणि त्याच्यात 10 रुपये दररोजचे टाका. सिगरेट, दारू, गुटखा बंद करा. हात जोडून विनंती. का करा? तुमच्या गावात असाच कार्यक्रम व्हावा आणि तुम्हाला आनंद मिळावा असं वाटत असेल तर प्रत्येकाचे डब्बे मेळाव्याच्या दिवशी इथं घेऊन या. महाराज, मी तुम्ही सांगितल्यापासून माझी तंबाखू सुटली, मी तुम्ही सांगितल्यापासून माझं सिगरेट तुटलं, तुम्ही सांगितल्यापासून गुटखा खायचा बंद झाला, ही त्याची कमाई आहे. त्या माऊलीच्या कार्याला लावा, तुमच्या आयुष्यात तुम्हाला भरभरून माझी माऊली देणार आहे. उदंड असं आयुष्य तुम्हाला प्राप्त होईल. काहीतरी खाऊन, काहीतरी खाऊन, काहीतरी या शरीरामध्ये टाकून शरीराचा नाश करण्यापेक्षा भगवत नामाच्या साधनेने या चित्ताचं, अंतकरणाचं चैतन्य प्राप्त करून घ्या. तो भगवानच तुम्ही आहात. आपणची देव होय गुरु, पण पडी देहभाव परवी वासना. तंबाखू खाल्ल्याने आयुष्य उदयाला येणार नाही. बिडी, दारू, गुटखा, गांजा खाल्ल्याने आयुष्य उदयाला येणार नाही. भगवान परमात्म्याचं नाम घेतल्याने आपल्या आयुष्याला एक कलाटणी मिळते आणि सुख प्राप्त होतं. याच्या पुढचं मी काहीच बोलणार नाही. झालेली सेवा पंढरीश परमात्म्याच्या चरणी माऊली. तो हरिनाम का प्याला पियो, जिंदगी सुधर जाती है. एकदा भगवान परमात्म्याचं नाम घेतलात तर जिंदगी सुधरून जाईल. दारू गांजा पिऊन आपलं आयुष्य बर्बाद करण्यापेक्षा एकदा हरिनामाचा प्याला प्या. आणि हरिनामाचा प्याला पिल्यानंतर काय आनंद आहे सांगू, किती आनंदी आनंद आज किती आनंद आहे सांगा मला. ना भूतो ना भविष्य या माईंच्या मनात सुद्धा नसेल की आपल्या दारात कीर्तन होईल. तुमच्या लक्षात येईल, एकट्या माणसाने जर तन मन धनाने जर सेवा केली तर काय करणार नाही. वाटतंय का पंढरीचा पांडुरंग आपल्या कीर्तनात होता, मागे पुढं नाचत होता, त्यांनी सगळी सोय लावली, त्यांनीच माईक आणला, त्यांनीच जोडला, त्यांनीच तुमच्या कानापर्यंत आवाज पोहोचवला. कुणी? मग आता उद्या बी असंच म्हणणार ना, भेटणाला भेटेल त्या जीवाला पांडुरंगच माना. हा, म्हणू नका तिचं माझं पटत, मग हरिपाठात म्हणायचं एक हरी आत्मा, मग त्यांचं आमचं हे सोडून द्या. हे जर सोडलात तर सुखी होणार. सुखी व्हावा असं वाटत असेल तर एवढंच काम करा, बाकी काही करू नका. आतापर्यंत ऐकले. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर
महाराज की जय.
झाले समाधान तुमचे देखिले.
सिद्धीचे साधन विठ्ठल ध्यान विसावा विठ्ठल कुळीचे दैवत विठ्ठल विठ्ठल चित्त विठ्ठल पुण्य पुरुषार्थ आवडे मात विठ्ठलाची. विठ्ठल विस्तारला जनी सप्तही पाताळे भरुणी विठ्ठल व्यापक त्रिभुवने विठ्ठल मुनी मानसी विठ्ठल जीवीचा जिवाळा विठ्ठल कृपेचा कोवळा विठ्ठल प्रेमाचा पुतळा लावेले चाळा विश्व विठ्ठले. विठ्ठल माय बाप चुलता विठ्ठल भगिनी आणि भ्राता विठ्ठल विणे चाल नाही गोता तुका म्हणे आता नाही दुसरे विठ्ठल रखुमाई. अकल व्हावे तया कुळा कल्पनेची बाधा न हो कोणी गाई अहंकाराचा वाळू नगर राजसा नामामय तया असावे कल्याण मागणीच प्रत्या आहे या संताची निर्मिती
आणि तुझं काही न मागू देवा.
तुका म्हणे आता ये मज पाये संताचिया.
ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानदेव तुकाराम. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, सद्गुरु संत तुकाराम महाराज, सद्गुरुनाथ महाराज की जय.
एकच मिनिट, एकच.
हरे राम हरे राम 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 हरे हरे हरे. लंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरा. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम महाराज, सच्चिदानंद श्रीपाद बाबा, सच्चिदानंद रामदास बाबा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय. पार्वती पते हर गोपाल कृष्ण भगवान की जय. बसा, सर्वांनी सावकाश घ्या.